नमस्कार, मी अमोल दत्तात्रय कामठे, माजी सरपंच कुंभारवळण, या न्यूज चॅनलद्वारे आपणाला निमंत्रित करतो की येत्या वीस तारखेला आपल्या पिसवरे गावामध्ये स्वर्गीय शंकरराव कोलते महाविद्यालय या महाविद्यालयाच्या समोरच्या मैदानामध्ये आपण सर्व महिला भगिनींसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांसाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम आपण घेत असताना महिलांच्या मध्ये असणारे जे सुप्त कलागुण आहेत त्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि ते कलागुण समाजासमोर आणणं आणि एकूणच या जगासमोर आणणं हीच एकमेव भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण ठेवत आहोत. त्यामुळं या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की सर्व महिला भगिनींनी बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाच्या प्रमुख विजेत्यांना आपण पाच बक्षिसं देणार आहोत. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस आहे फ्रीज, चौथं बक्षीस आहे पिठाची गिरणी आणि पाचवं बक्षीस आहे एलईडी टीव्ही. या कार्यक्रमाला सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस आपण सन्मानाची मानाची एक आकर्षित भेटवस्तू म्हणून साडी देणार आहोत. तरी सर्व महिला भगिनींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचंय आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. धन्यवाद.